ही कथा आहे भिवानी जिल्ह्यातल्या एका साध्या घरातील मुलीची. तिचं नाव होतं मनीषा. वय फक्त 19 वर्ष. गरीब बापाची लाडकी मुलगी, जी लहान मुलांना शिकवून घराला हातभार लावत होती. तिचं स्वप्न होतं नर्सिंग कॉलेजमध्ये प्रवेश घेऊन एक दिवस टॉपची नर्स व्हायचं, आपल्या कुटुंबाला गरिबीतून बाहेर काढायचं. 11 ऑगस्ट 2025च्या सकाळी ती घराबाहेर पडली. वडिलांना हसत हसतच म्हणाली, बाबा, आज नर्सिंग कॉलेजमध्ये ॲडमिशनसाठी जाते, सगळी माहिती काढते आणि तुम्हाला फोन करते. पण तिचा फोन त्या बापाला कधीच आला नाही. एक सेकंडसाठी तिचा फोन आला, पण काहीच न बोलता बंद झाला. बापाला संशय आला. ते वारंवार तिला फोन करू लागले, पण तिचा फोन बंद येत होता. ते घाईघाईनं त्या कॉलेजला गेले, पण काही लोकांनी त्यांना आतमध्ये जाऊ दिलं नाही. त्यांनी मदत मागितली, पण कोणीही केली नाही. घरी संपूर्ण दिवस कुटुंब तिची वाट बघत राहिलं. रात्रीपर्यंत जेव्हा ती परतली नाही, तेव्हा घरच्यांनी पोलीस ठाण्यात धाव घेतली. आमच्या मुलीचा शोध लावा असं रडून विनवलं, पण पोलिसांनी नेहमीसारखं ढकलणं केलं. तरुण मुलगी आहे तुमची, कदाचित पळून गेली असेल, येईल 2-3 दिवसात. त्या रात्री पुन्हा मुलीचा 12-12:30ला एकदा फोन सुरू झाला, पण त्यानंतर परत कधीच लागला नाही. वेड्यासारखं मनीषाचं कुटुंब आपल्या मुलीचा शोध घ्या म्हणून पोलिसांची विनवणी करत होतं, पण पोलीस टाळाटाळ करायचे. असेच 2 दिवस गेले. अखेर 13 ऑगस्टच्या सकाळी सिंघानी गावाजवळ शेतात काम करणाऱ्या शेतकऱ्यांनी एक भयानक दृश्य पाहिलं. गवतामध्ये रक्ताने माखलेलं एक शरीर, ज्याचा गळा चिरलेला, चेहरा विद्रूप केलेला. तो मृतदेह मनीषाचाच होता. जेव्हा कुटुंबाने ते शरीर पाहिलं, तेव्हा आईनं किंकाळी फोडली. ही माझी लेक नाही, माझ्या लेकीचा चेहरा असं कोणी केला? संपूर्ण गाव हादरलं होतं. 19 वर्षांची निरागस मुलगी, जिचे पंख उडायला तयार होते, तिला कोणत्या विकृतांनी इतक्या निर्दयी पद्धतीनं संपवलं होतं? तिची बॉडी हॉस्पिटलमध्ये नेण्यात आली. पोस्टमार्टममध्ये स्पष्ट झालं की गळा चिरल्यानं मृत्यू झाला. शरीरावर संघर्षाच्या खुणाही होत्या, पण बलात्कार झाला का याचा निष्कर्ष अजून लागलेला नव्हता. फॉरेन्सिक तपासणीसाठी नमुने पाठवले गेले. मनीषाचा मृत्यू म्हणजे केवळ एका मुलीचं स्वप्न संपलं नव्हतं, तर एका गरीब बापाच्या कष्टाचं स्वप्न चिरडलं गेलं होतं. पोस्टमार्टम झाल्यानंतर मृतदेह घरी आणला गेला, पण कुटुंबाने अंतिम संस्कार करण्यास नकार दिला. त्यांची मागणी होती, आरोपींना अटक करा, नाहीतर आम्ही लेकीचा दाह संस्कार करणार नाही.
लोकांनी या कुटुंबाची साथ दिली. सगळे रस्त्यावर उतरले. भिवानीपासून लोहारूपर्यंत रस्ते बंद झाले. गावोगाव कॅन्डल मार्च काढले गेले. दुकानं बंद, बाजार ठप्प. मनीषाला न्याय मिळालाच पाहिजे, दोषींना फाशी द्या, हा नारा गगनभेदी झाला. हा सगळा आक्रोश पाहून लोकांच्या रागामुळे सरकारलाही हादरावं लागलं. भिवानीचे SP बदलले गेले. काही पोलीस अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करण्यात आलं. SITनं तपास हाती घेतला, पण आरोपी अजूनही पकडले गेले नव्हते. नव्यानं पुन्हा हे मनीषाच्या हत्याकांडाचा तपास सुरू झाला. जेव्हा तिचा मृतदेह सापडला तेव्हा तिची ओळख पटवणंही कठीण झालं होतं. तिच्या वडिलांनी फक्त तिच्या कपड्यांवरून आपली मुलगी ओळखली होती. ते हादरले. माझ्या मुलीची हत्या केली आहे म्हणू लागले. तिचं पूर्ण कुटुंब कोसळलं. आईवडील वेड्यासारखे रडत होते. त्यांनी शव स्वीकारण्यास नकार दिला होता. आमच्या मुलीचा अंत्यसंस्कार होणार नाही जोपर्यंत खुन्यांना पकडत नाही. गावभर आंदोलन पेटलं. लोकांनी रस्ते अडवले, घोषणाबाजी केली. इंटरनेटसुद्धा बंद करावं लागलं. संपूर्ण भिवानी जिल्हा हा अस्वस्थ झाला. आणि पुन्हा मग पोलीस तपास नव्यानं सुरू झाला. सुरुवातीला सर्वांनाच खात्री होती की ही थंड डोक्यानं केलेली मनीषाची हत्या आहे. पण नंतर लगेचच नवीन नवीन खुलासे होऊ लागले. पोलीस म्हणाले, आम्हाला तिच्या मृतदेहाजवळ एक आत्महत्या नोट सापडली आहे. ती स्वतःच आयुष्य संपवू इच्छित होती. तसेच फॉरेन्सिक लॅबच्या अहवालातही धक्कादायक माहिती समोर आली. मनीषाच्या शरीरात विषाचे अंश आढळले होते. तिनं कीटकनाशक गोळ्या खरेदी केल्याचे पुरावेही पोलिसांनी दाखवले. तिच्या बॉडीमध्ये स्पर्म आढळले नव्हते, म्हणजे तिच्यावर अत्याचार झाला नाही असं स्पष्ट क्लिअर केलं. काही अधिकाऱ्यांनी आईबापाला समजावलं, अक्षर मॅच झालं म्हणून सांगितलं. तुम्हाला अजूनही मुलं आहेत असं म्हणून त्या बापाला धमकावलं आणि त्यांनी शेवटी कबूल केलं की ठीक आहे, आम्ही मुलीचे अंत्यसंस्कार करतो. पण लोक थबकले. ही हत्या की आत्महत्या? पूर्ण समाज दुसऱ्या दिवशी मुलीच्या बापाकडून होता. आपली एक लेक गेली, दुसरी जाऊ नये म्हणून माघार घ्यायची नाही, मुलीला न्याय मिळवून द्यायचा. आणि मग काय, परिवाराने आपलं मत पुन्हा ठाम सांगितलं, आमची मनीषा आत्महत्या करूच शकत नाही. तिच्या चेहऱ्यावरच्या जखमा कशा, गळा कापलेला कसा, तिचे अवयव बॉडीतून गायब कसे? आत्महत्यानंतर 2 दिवस मुलीची बॉडी कुठे होती? तिचा फोन फोडलेला का? बरेच प्रश्न उपस्थित करून हा स्पष्टपणे खून आहे असे सांगितले गेले.
पण त्यावर मृतदेहावर झालेल्या प्राण्यांच्या हल्ल्यामुळे काही जखमा झाल्या असल्याचं पोलिसांचं म्हणणं होतं. पण आई वडिलांना ते पटत नव्हतं. त्यांच्यासाठी एकच मागणी होती, संपूर्ण सत्य बाहेर आणा आणि दोषींना शिक्षा द्या. गावात भीती आणि संताप यांचं मिश्रण होतं. मुलींच्या डोळ्यात एकच प्रश्न होते की जर एका शिक्षिकेलाही न्याय मिळत नसेल तर आमचं काय होणार? संपूर्ण समाज उठला. आंदोलने, मोर्चे, घोषणाबाजी. मनीषाला न्याय हा मिळालाच पाहिजे. आजही या प्रकरणावर संशयाची धुकं दाटलेली आहेत. पोलिसांचे दावे, कुटुंबाचे आक्रोश आणि गावकऱ्यांची संतापलेली मनं यामध्ये सत्य शोधायचं आहे. तिला आत्महत्याच करायची होती तर तिनं आपल्या वडिलांना फोनच का केला? सेकंदातच फोन बंद का झाला? जर तिनं आत्महत्या केली होती तर तिची 2 दिवस बॉडी कुठे होती? आणि पोलिसांना जर सुसाईड नोट तेव्हाच बॉडीजवळ सापडली होती तर त्यांनी एवढे 5-6 दिवस ती सुसाईड नोट लपून का ठेवली? बरेच प्रश्न मनात सगळ्यांच्याच पडतात. मनीषाला न्याय मिळायलाच हवा आणि तिच्या गुन्हेगारांना शिक्षा ही व्हायलाच हवी. पण प्रशासनच त्यांची म्हणजेच गुन्हेगारांची साथ देत असेल तर गरीब जनतेनं कुणाकडे जायचं? त्यामुळे आवाज उठवा आपल्या एका बहिणीसाठी, आपल्या लेकीसाठी, तिच्या न्यायासाठी. मनीषाची कथा ही केवळ एका मुलीची नाही तर प्रत्येक स्त्रीच्या सुरक्षिततेची आहे. प्रत्येक कुटुंबाच्या विश्वासाची कथा आहे. हत्या असो की आत्महत्या, सत्य हे बाहेर यायलाच हवं. तिला न्याय मिळायलाच हवा. कारण अन्यायावर पांघरूण घालणारा समाज कधीच सुरक्षित राहू शकत नाही. आजही एक प्रश्न उभा राहतो, आजची मुलगी किती सुरक्षित आहे? एक गरीब बापाच्या लेकीसाठी न्याय मिळवणं इतकं अवघड का असतं? मनीषाच्या हत्येनं फक्त तिचं आयुष्यच नाही तर संपूर्ण समाजाचं मन देखील हादरलं आहे. जर या समाजाने आवाज उठवलाच नाही तर अशा मनीषा पुन्हा पुन्हा या लोकांना बळी जात राहतील. प्रत्येक नागरिकानं जागरूक राहून अशा विकृत मानसिकतेविरुद्ध लढा हा दिलाच पाहिजे. मनीषाला न्याय मिळवून देण्यासाठी कॉमेंटमध्ये जस्टिस फॉर मनीषा नक्की लिहायला विसरू नका, जेणेकरून आपलाही थोडाफार हातभार तिला न्याय मिळवून देण्यासाठी नक्कीच लागेल. तिच्यासाठी भावपूर्ण श्रद्धांजली. तिला नक्कीच लवकरात लवकर न्याय मिळो ही देवाचरणी प्रार्थना. धन्यवाद.